समस्त अंधारे आणि ब्राह्मणे परिवारातर्फे आपणास विवाह सोहळ्याचं सस्नेह निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य कांक्षणी असावरी, कैलासवासी बाबूराव गणपती अंधारे यांची ज्येष्ठ नात, श्री राजेश बाबूराव अंधारे यांची ज्येष्ठ कन्या, मुक्काम पोस्ट किल्ले धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड आणि चिरंजीव हर्षवर्धन, श्री प्रताप नामदेव ब्राह्मणे यांचे ज्येष्ठ नातू, श्री भोजराज प्रताप ब्राह्मणे यांचे ज्येष्ठ पुत्र, राहणार लोहटार, तालुका पाचोरा, हल्ली मुक्काम पाचोरा यांचा शुभ विवाह सोहळा रविवार दिनांक 23नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिटे या शुभमुहूर्तावर. हळद समारंभ शनिवार दिनांक 22/10/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता विवाहस्थळी. विवाहस्थळ तारांगण, अरिहंत नगर, पुनगाव रोड, न्यू इंग्लिश मीडियम शाळेच्या पाठीमागे, पाचोरा. निमंत्रक समस्त अंधारे परिवार, नातेवाईक, आप्तेष्ट. सप्तपदींची सात पावले म्हणजे सात जन्मांच्या गाठी. यायलाच हवं तुम्हाला आसावरी आणि हर्षवर्धन यांच्या विवाहासाठी. असावरी आणि हर्षवर्धन यांच्या विवाहासाठी.